नमस्कार मंडळी, आज आपण झणझणीत अशी तुरीच्या दाण्यांची आमटी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य तुरीचे दाणे, लसूण, जिरे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर एवढं साहित्य लागणार आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या थोडं तेल टाकून भाजून घ्यायच्या. मिरच्या भाजून झालेल्या आहेत आपल्या. त्यानंतर दाणे पण भाजून घ्यायचे. आपण आता पाट्यावर लसूण आणि जिरं वाटून घेऊया. त्यानंतर हिरवी मिरची वाटून घ्यायची आहे, थोडे जिरे घालून कोथिंबीर घालायची आहे त्यामध्येच, आणि हे सगळं व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे बारीक. मी ही आमटी जुन्या पद्धतीनं बनवत आहे. पाटा आणि वरवटा घेऊन मी वाटून घेत आहे दाणे, छान बारीक वाटून घेत आहे. तुमच्याकडे पाटा वरवटा नसेल तर तुम्ही मिक्सरमधून पण काढू शकता दाणे. दाणे वाटून झालेले आहेत. आता आता फोडणीची तयारी करूया. थोडंसं पातेल्यामध्ये तेल घालूया, त्यानंतर जिरे आणि लसूण घालूया. व्यवस्थित हलवून घ्यायची आहे फोडणी. त्यानंतर बारीक वाटलेली कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालायची आहे. आपल्याला फोडणीमध्ये हळद नाही घालायची आहे, कारण हळद घातल्याने भाजीचा रंग बदलतो, भाजी अशी हिरवीगार नाही होणार तुमची. फोडणीमध्ये वाटलेले दाणे घातलेले आहेत मी आणि पाणी घातलेलं आहे. त्यानंतर वरतून थोडं मीठ घातलेलं आहे. थोडी उकळी येऊ द्यायची आहे भाजीला. आपली दाण्याची आमटी तयार झालेली आहे. धन्यवाद.